गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दोस्तानो, शुभ सकाळ. काय चाललंय कारभारणीचं?
गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांनी गाजर खायला, माझं पडलं गाजर खायला.
कुणी मागितलं?
आधीची एक हाया थोडंसं.
कुणी मागितलं म्हणणार आता?
नाही म्हणत. आता बारकी
मग काय तर कुणी मागितलं म्हणणार.
लहानपणी म्हणते होती का आता.
मला म्हण नको तुम्ही मागितलं काय. हा, कस काय लागतंय आता? कशी खाती होईल का? दात दात तिचं लय पॉवरफुल आहे इथं, परिपक्व आहे इथं, होय हा.
गाजर खाल्लेलं चांगलं असतं. खराब झालं ते चिचुक खाण्याने. खरं काय.
बारामतीन चिचूक आणलं तर या है का नाही?
चला, टाकी भरली का बघू द्या.
काय म्हणते मग?
टाकीत पाणी सोडले यावा.
काय करायचं टाक्यात पाणी सोडून?
कपडे धुवाय.
काय चाललंय तुझं बाकी?
काय नाही.
काय म्हणते तब्येत?
बरे.
बरे. सकाळ सकाळची हा. स्वराचं स्वराचं आमच्या काय चाललंय बैल का?
भुका लागली ते पण.
स्वरा, स्वरा आमची सकाळ सकाळ लय अभ्यास करते नाही का? I I I I I I. काय करते या? अभ्यास. स्वरा अभ्यास करते या.
मगाशी काय म्हणते माहिती का? मग आपण रविवार जाऊ समीरच्या पप्पा सांगते अशीच आणि आपल्या पप्पाला घरी ठेवायची म्हणते मला.
होय ग, काय म्हणली तू? हा, काय फलटणला? हा, काय? चला असून द्या. हिचं बघ सकाळ सकाळ खा काय खाती सारखं त्याला ग? हा.
लागले ते लोकं खरं म्हणा गेलं तर.
हा, काय?
कशाचं हे गाजर घेतलं ते बी त्या तीन वाटण्या.
गाजर कशाला आणलेलं?
ते खांदाटाला उद्याच्याला.
हा.
परवाच्याला.
मग खायला आणलंय गाजर. अगून त्या खेंदाट करायचं या म्हशी. मग काय म्हणती बाकी? आज काय भाजी बनवती?
रात्रीचीच कारल्याची भाजी आहे, तीच खायची आता नुसतं भाकऱ्या करणार आहे
कारलं सगळ्यांना उपाशी मारलं.
कारलंच खायचं.
कस काय स्वरा, खरं आहे का नाही? झाला अभ्यास होय?
पापडाचं घे.
झाला अभ्यास बघायचा.
लसूण ठेवला, मिरची बारीक करायची.
कसली ती बैल खाऊ का? एक दोन का घास दिलं या? होय स्वरा. तर असू द्या, बाकी काय नाही. सकाळ तर झाली या मस्तपैकी सकाळची सुरुवात. आणि स्वरा आमची लयच रविवार सुट्टी आहे ना, रविवार सुट्टी, सोमवार सुट्टी, मंगळवार सुट्टी, होय बुधवार सुट्टी
बुधवारी.
नाही होय किंक्रांतीची कुणा कोणा सुट्टी आहे? आम्हाला तर नाही बा सुट्टी. स्वराला सुट्टी शाळेला आहे.
बाबा ते खाना, बाबा ते खाना, बाबा ते खाना.
काय म्हणतीये?
बाबा तुम्ही किती खाता? कसं लोटे बाबा, लोटे बाबा तुम्ही खाता किती?
बाबा खाती ती.
किती झोपता किती? गाणं आहे त्यांना.
हा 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 जपता किती, खाता किती, जपता किती? नाही नाही, हा ती ती म्हण की.
बाबा झोपता किती, मोठ्या बाबा खाता झोपता किती.
हा. <laughs> होय गं, गं, तिला नका धक्का लावू, तिला नका धक्का लावू, तिला धक्का लावून काय करती? नाही बस, चला आता घरात चला. आपल्या पापडाच मळायचंय, लसूण मिरचीचं पापड सकाळ सकाळ आज मळायचंय मला. लसूण मिरचीचं पापडाच बनवायचं ते.
स्वरा म्हणते मम्मी धपाटी कर.
झालं का?
हा.
लसूण मिरच बार कर की, मळतो लगेच.
पोरगी काय म्हणते?
काय?
मम्मी धपाटी कर खायला.
मग करा की, त्यात काय अवघ आहे या? होय ग, दपाट्यात काय अवघ आहे स्वरा? करायचं, खायचं.
पाणी घ्या बादली एवढी.
हा.
दे इकडं पाणी घे बादली.
का?
हं. चला बाळा आंघोळीला. ती नाही घ्यायचं. चला चला. हिथनच कपडे बाई, बाथरूम मध्ये गेल्या काढायचे कपडे. चला.
मम्मी मग.
मुन्नी बदनाम हुई.
हम्म.
कसं काय?
हा सुद्धा चल.
चालू का?
हं. गार बघा, नाही तर व्हिडिओच्या नादात किती वाचल पाणी. साबण नाही का आंघोळीला तिला?
मग मी काय करू? आयला लय जबर बर का. आंबे झाड बघता बघता किती मोठं झालं पहिलं का, किती वर गेलं या. आणि मोहर लागायला लागलाय, चांगलाच मोहर लागलाय. हे का, हो का, आंब्याला मोहर लागून बी का कळी लागती या, म्हणजे आंब्याला आंबा बनायला लागलं ते. मस्त आहे का नाही? मस्त. आज सकाळचं वातावरण मस्त बघ झालं या. ए चला की, मला मग तेवढी मिरची लसूण दी बारीक करून. होय ग? हा चला. लगा आंघोळ झाली स्वराची की लगेच नाश्ता.
तिला भुका लागते ते जर. ह्यात एक तांबे भरून.
काय बनवलंय?
शेवाळ्या.
सकाळचा नाश्त्याला होय. लगा शेवळ्या लागा, रोज खाऊन खाऊन त्या कटाला वर्षभर शेवाया टिकल्या.
शेवाळ्या टिकतं ते लय दिवस.
आज वर्ष झालं की महिन्यानी.
हो.
शेवळ्या कशी करते आम्हाला थोडीशी सांगती का? कशी कशी करते?
पाण्यात शिजवायच्या घरी.
हा, काय करायचं?
पाण्यात शिजवायचं तर.
हा, त्यात मीठ बीट काय टाकायचं का नाही?
नाही, शेवाळ्यातच मीठ असतं आधी.
होय का? हा.
शेवाळ्या बनव.
स्वरा, आता दोघांनी आपण शेवाळ्या खायच्या, मम्मीला द्यायचं नाही. थांब.
पप्पा दुखे.
काय?
मी दुखे नाही, मी आज
चला या, बसा. चला, लाईन लाईन धरून बसा. मागं मागे सांड. जर आमच्या ताटाची पैसे लागली या जो आहे का नाही, सकाळ सकाळ का नाही एवढं मीठ आणि मिरच्या खाल का नाही, त्याला काय ग?
मलाच माहिती, तुम्हीच खा.
तर आमची कारभारी खाणार आहे मिरची.
खा खा खा.
बघू शकता.
तुम्हीच खा.
तुम्ही खा.
काय काय लसूण आहे, मीठ आहे आणि मिरची लवंगी, डबळी लवंगी, शेतकऱ्याच्या फाडातली. अरे खायला नाही केली ही. काय झालंय ह्याचं ही बनवायचंय घ्यामा ख्यामा ख्यामा काय बनवायचंय?
पापडाला.
हा. तर उडदाचे लसूण मिरचीचे पापड ऑर्डर आहे ताईसाहेबांची, आज बनवायचं ते आणि उद्या द्यायचं ते का नाही गं?
किती म्हणा पप्पा?
काय म्हणशील मग स्वर आहे मग ती नाश्ता नाश्ता.
हो, उद्या सोमवार. थांबा की, तयार तर होऊ दे.
रविवार स्पेशल सकाळचा नाश्ता चालला आहे बघा मस्तपैकी स्वराला मला. आणि गॅसचा वास येतो या. हम्म?
मस्त.
चला द्या मग.
हा.
काय?
जेवायला.
हा हा. बघितलं का काय झालं स्वरा? होय ग.
सरळ डोकं होती मांजरावर.
स्वरा बघ आमचं बाळ आहे का, थांब की पुढं सर.
तिला लागली की भुका.
तर उतू गेलं.
शेवाळ्यातलं पाणी ओतू गेलं.
आता कसं काय उतू गेलं बैल का?
कशी जुबड लागली बघा की सकाळ सकाळ शेवाळ्या खायसाठी.
अहो तू गेल ना.
नाश्त्याला तुमच्याकडे बघूच तर गेलो.
काय खरं नाही. मला बघितलं होतं काय आला काय पुसून घ्या ती, नाही तर कमेंट येते लगेच.
उसे द्या. द्या.
काय येत का गॅसवर उठत जात नाही का कोणाचं?
पुसून घ्या.
उसे द्या.
हा. काय केलं बैल गपचुपीने, आता पाणी पिती या कारभार.
मांजर बघ.
स्वरा काय केलं ग मम्मीनी?
मम्मी पापी.
त्याच्या अगोदर काय केलं? त्यात पाणी ओतलं का नाही? उतू गेलं म्हणून तिने पाणी वाढवलं. किती चाबरी आहे ग मम्मी. हा हा.
मम्मी चाबी.
तुम्ही दोघं कसं जाय?
मी चांगली.
तर मी आता कसं काय तुम्हाला सांगावं, आणि त्यात पाणी वाढून देते आता, मग ती पाणी पाणी नको तुम्हाला वय तो का आहे का तो का?
दर तिथं चमचा तुला. जरा चमचा. नाही, पाणी काढले सगळं.
काय काढले सगळं लागा तो का. बरं जाऊन द्या, या नाश्ता सकाळचा करायला आहे का नाही सरा?
बरं,
नाश्ता करा बोलू सरा. सरा नाश्ता करा बोलू या
या सर्वांनी मला नाश्ता करायला.
करायला.
सकाळ सकाळचा नाश्ता.